श्रीराम. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन नऊ जुलै. जे दृश्य असते ते आज ना उद्या नाश पावते. दृश्य हे स्वतंत्र नसते, ते भगवंता अधीन असते. आणि म्हणूनच जगामध्ये जी जी गोष्ट घडते ती ती सगळी भगवंताच्या इच्छेने घडते हे आपण ओळखावे. आपला देह दृश्यच आहे आणि त्याला चालवणारा भगवंत आपल्या देहामध्येच आहे. त्याच्या अनुसंधानामध्ये राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि हे अनुसंधान राहणे भगवंताच्या नामानेच साधते. आणि म्हणून तुम्ही सर्वांनीच नाम घेण्याचा निश्चय करावा. आपले चित्त नामामध्येच गुंतले म्हणजे देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येते. ही युक्ती ज्याला साधली त्याला सुखदुःखाची बाधाच उरली नाही. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावेच लागते, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुखदुःख नाही. व्यवहाराच्या मार्गाने जात असता भगवंताचे नाम आपण कधीच विसरू नये. आपल्या प्रयत्नाला जे फळ येईल ती भगवंताची इच्छा समजून जे पदरामध्ये पडेल त्यामध्ये आपण समाधान मानावे. आपण प्रपंची लोक आहोत, म्हणून प्रपंचाला उचित असणारा प्रयत्न केल्या वाचून कधीच राहू नये. पण प्रपंच हेच आपले सर्वस्व आहे असे न मानता त्यामध्ये भगवंताला विसरू नये. परमार्थाला सदाचरणाची फार जरुरी आहे. उगीच भलत्याच्या सांगण्याला भुलू नये आणि अनिती अधर्माच्या मार्गाला कधीच जाऊ नये. संत जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवून मुखामध्ये नाम ठेवावे आणि सदाचाराने वागून प्रपंच करावा. असे जो वागेल त्याचे कल्याण राम खात्रीने करेल हे मी सर्वांना वचन देतो. बहुतेकांना प्रपंचासाठी देव पाहिजे असतो. खरोखरच हे सर्व हिंगजिऱ्याचेच गिराईक आहेत. देवासाठी देव पाहिजे असे म्हणणारा खरा कस्तुरीचा चाहताच कोणी भेटत नाही. जो बरा होणार नाही अशा रोग्याला बरा करतो तो डॉक्टर खरा. अगदी विषयातल्या माणसांना सुद्धा जो बाहेर काढतो तो संत खरा. त्याच्याजवळ जाऊन नुसते मी शरण आलो आहे असे म्हटले तरी सुद्धा पुरे होते. हल्लीच्या आणि पूर्वीच्या प्रपंचामध्ये तसा फरक नाही, पण पूर्वी लोक देवाला विसरत नसत. अलीकडे ते जास्त संकुचित झाले आहेत. पूर्वी खेडेगावांमध्ये स्वाभाविकपणे एकमेकांच्या उपयोगी पडावे अशी बुद्धी असायची, पण आता काळ पालटला आहे. तुम्हा इतक्या लोकांना नामस्मरण करताना पाहून मला एक समाधान वाटते की मला जी गोष्ट आवडते ती इतक्या लोकांना आवडू लागली आहे.
मी सांगितलेले तेवढे करीन असा निश्चय करा. कशाचीही काळजी करू नका. मी तुमचा भार घेतलेला आहे ही जाणीव ठेवून तुम्ही तुमचा प्रपंच जो आहे तो आनंदाने करा. आजचे बोधवचन, भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव जी आहे ती कमी होईल आणि दुःखाची जाणीवच नसल्यावर दुःख असले म्हणून बिघडले कुठे? जय जय रघुवीर समर्थ. आता अचानक तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मी लाईव्ह प्रवचन वाचायला का सुरुवात केली? तर चार वर्षामध्ये एकूण तीन हजार व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि मग ज्यावेळी आपण व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळी व्हिडिओची संपूर्ण माहिती आपल्याला भरावी लागते, व्हिडिओ बनवावा लागतो, त्यानंतर पुन्हा तो चॅनलवर अपलोड करावा लागतो. जे ही सगळी जी प्रोसिजर आहे ती प्रत्येक व्हिडिओसाठी करावी लागते आणि त्याचा मला आता चार वर्षांनी थोडा कंटाळा आला आणि म्हणून विचार केला जर आपण प्रवचनच वाचणार आहे तर ते पाच मिनिट लाईव्ह असलं तर काय हरकत आहे. आणि म्हणून कालपासून मी रोज प्रवचन लाईव्ह वाचण्याचा निर्णय घेतला. Thank you.